अयोध्यातील ऐतिहासिक वैभवशाली राम मंदिरातील रामरायासाठी व इतर मूर्तींसाठी वस्त्र विणण्याचा दो धागे श्रीराम केलीय हा अभिनव उपक्रम हेरिटेज हा हातमाग विणणाऱ्या लोकांसाठी काम करणाऱ्या संस्थेचे संस्थेच्या संचालिका सवणघा घैसास यांच्या पुढाकाराने व प्रयत्नाने श्रीराम मंदिर न्यासाच्या आशीर्वादाने पुण्यामध्ये सुरू झाला असून दिनांक दहा डिसेंबर ते दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस या काळात पुण्यात सुरू आहे संपूर्ण देशभरातील श्रीरामभक्त त्या ठिकाणी येऊन धागे विणत आहेत ही वस्त्रे शेवटच्या दिवशी न्यासाला सुपूर्त केली जातील व त्यातून श्रीरामरायासाठी विविध वस्त्रे शिवली जातील या बिना उपक्रमात आज हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेश अध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे व भाजपा महिला मोर्चा प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी उपस्थित राहून धागे विणले यावेळी बोलताना माझे आमदार नितीन शिंदे म्हणाले की राम जन्मभूमी मुक्ती आंदोलनाच्या लढ्यामध्ये पादुका पूजन श्रीराम शिलापूजन व श्रीराम रथयात्रा यामध्ये सहभागी व्हायचे भाग्य मला यापूर्वी लाभलं तसेच आज अयोध्येत उभारत असलेल्या श्रीराम मंदिरामधील प्रभू श्रीराम लल्लाच्या मूर्तीच्या वस्त्रासाठी धागा विणण्याचं भाग्य मला मिळालं तरी श्रीराम भक्तांनी या उपक्रमात येऊन आपल्या हाताने प्रभू श्रीरामांकरिता दोन धागे विनावेत असं आवाहन माझे आमदार नितीन शिंदे यांनी केलं

प्रभू रामचंद्रांचं भव्य असं मंदिर उभा आहे आणि त्याचा लोकार्पण सोहळा जानेवारी मध्ये होतोय त्या अनुषंगानं अनघाताई धैसास ताई यांनी या ठिकाणी हा जो उपक्रम राबवलाय त्या उपक्रमामध्ये आम्हाला सहभागी व्हायचं फार मोठं भाग्य लाभलेलं आहे कारण विश्व हिंदू परिषदेनं ज्यावेळेला वेळेला राम जन्मभूमी मुक्ती आंदोलनाचा लढा पुकारला त्या लढ्यामध्ये श्री शिलान्यास पूजन असू दे श्री रामकुदा पादुका पूजन असू दे राम रथयात्रा असू दे या सर्व उपक्रमामध्ये आम्ही सहभागी झालो होतो आज या ठिकाणी दोन धागे प्रभू रामचंद्रांच्या साठी हा उपक्रम पुणे येथे अनघाताई घेसाच यांनी हा राबवला त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो सर्व महाराष्ट्रातील राम भक्तांनी या ठिकाणी येऊन दोन धागे श्री प्रभू रामचंद्रासाठी विनावेत असं आवाहन या ठिकाणी आपल्या सर्वांना करतोय सर्व हिंदू बांधवांना भगिन्यांना आणि मातांना करतोय जय श्रीराम